हाय, नमस्कार माय यूट्यूब फॅमिली. काय चाललंय तुमचं? झालं का दुपारचं जेवण? आम्ही चाललो आहे आता भाजी काढायला. दिवसभर आज सकाळपासून भाजी चिमटायची चालली होती आणि आता चिमटायची झाली, आता जायचं आहे काढायला. उद्या बाजार आहे, तर उद्या सकाळ निलावाला न्यायची. आणि आता आप्पा गुणवरेला चाललेत बाजारला. तर सकाळी स आता न्यायची भाजी ती सकाळीच काढली आणि आता सकाळी न्यायची ना ती आत्ता काढून ठेवायची, म्हणजे सकाळ पटकन आपल्या निलावाला लवकर जायला लागतं. पाच वाजताच जायला लागतं पहाटं. तर मग आप्पांना लागतं जायला लवकर आणि मग ते निलाव पण व्यवस्थित घावतो आणि माल पण चांगल्या दराने विकला जातो. त्याच्यासाठी लवकर जायचे त्यांना. त्याच्यामुळं म्हटलं त्यासाठी म्हटलं मग जायचं आहे आता लवकरच. चालले रानात आणि व्हिडिओ नाही काढला म्हणलं आधी व्हिडिओ काढल्याशिवाय काय सुचत नाही मला. सकाळपासून म्हणते काढायला काढून पण नाही काढणं झालं. आणि एक गुड न्यूज म्हणजे आपलं इन्स्टाचं दहा के पूर्ण झाले. चला चाललोय रानात आणि आता आमच्या पाहुणीबाई आले ते, मावशी आले ते, त्यांना घेऊन चालली रानात. ती इथं थांबणार आहे त्या, मग येणार आहे त्या. तर म्हणलं बसलाय म्हणलं चला आपलं रानात येडा मारायला. भाजी बिजी मावशी बी तिकडंच आहे त्या, म्हणून म्हणलं चला. आणि सकाळपासून नव्हता व्हिडिओ काढला म्हणून म्हणलं काढावा. नेमक्या पाहुणे पाहुणे बाई घावल्या आणि जावाचे बी जा पप्पा मम्मी आलती, मग त्यांनी पण ते आली आणि मी गेली रानात.
हम्म.
त्याच्यामुळं मग त्यांच्यावर तर व्हिडिओच काढायचा जात नाही, म्हणून म्हणलं आता तरी काढून टाकावा. दिवसातनं एक तरी नको का टाकायला, म्हणून म्हणलं काढावं. आणि त्याच्यामुळं मग आता भाजी काढायची सकाळच्या लावून निलावाला. मग आपण म्हणलं आताच काढून ठेवा, म्हणजे सकाळ मला लवकर जायला आज काढायची.
नाही निरावाला लवकर जायला लागतं पाचला.
हम्म. हो, दोनशे पेंडी काढायची सकाळ आपा पाचला तर हलवून जाते. तर शाप आहे हम्म.
मेथीची आहे का? मेथी अगो पा तीसला एक पाच काय पंधराला जो- एक तीसला जोडी जाते.
म्हणलं त्याच्यामुळं हो जाते. काय मी ते तिसला जोडी नाही, तिसला एक नेहती दे मध्ये गेली आपण.
हम्म. आता वाईट उतरली.
साठ रुपये साठ पेंडे नेलत्या, ती तिसला एकच गेली इथं.
आमची तर जळून गेली, चौकी काढून निघाली.
मग आम्ही एक सारा टाकला त्याला अर्धा जळा आणि अर्धाच आहे.
उन्हाच्या चटक्याने आमची जळली ग बाया.
उन्हाच्या चटक्याने जळली. हम्म.
आज तर लय ऊन होतं.
लय ऊन होतं बेकार.
आता तर आमची बारकी आहे, काय होते कोणतं एवढे एवढे मोठे आता काढायला दोन चारायला पण उन्हाच्या चटक्याने जाते.
होय. हम्म हम्म हम्म. काय माहित आता काय होतंय. ऊन लय लागतंय आणि आता नेमकं उन्हाचा चटका आणि त्यात कवा तरी येतंय या.
हो, पोरगी कशी चालली बिना चटणी.
हे असं काय होतंय उद्या मग. चला ये राहणार मग, काय लगेच येत आहे.
इथं आहे का?
बोलले थोडंसं मावशींवर, दाखवले आमच्या मावशी बी, आमच्या राणीताई आहेत ना त्यांच्या सासूबाई आणि आमच्या आप्पांची बहीण, म्हणजे त्यांना त्यांच्या आत्याच्यातच दिले आमच्या राणीताईंना. मग तुम्हाला दाखवलं, आल्या होत्या म्हणल्या म्हणलं घ्यावा व्हिडिओत. चला आता जाऊ दे भाजी काढायला, आपा ओरडतील, उशीर झाला एकतर. पोरगं झोप तोपर्यंत झाला उशीर, पोरगी थांबली आता इथंच. चला बाय बाय, भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओत उद्याच्या. आणि शेतीतल्या कामामुळं काय होतं आहे, मला दोन दोन व्हिडिओ काढणंच होई नाही, एखादा व्हिडिओ फक्त होतोय, तर सॉरी. आणि कामातनं फ्री झाले ना मग दोन दोन पण व्हिडिओ टाकत जाईन लॉंग. आणि एका ताईने कमेंट केली होती की तुमचं दररोजचं रुटीन पण दाखवा, तर ते रुटीन पण दाखवणार आहे, फक्त थोडासा वेळ लागेल, नाहीतर सगळं दाखवणार आहे. चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओत.